तर आज आपण स्विंग ट्रेडिंगसाठी सर्वात बेस्ट टाइम फ्रेम कोणती, जेणेकरून स्विंग ट्रेडिंगसाठी एखादा स्टॉक आपण जर घेतला तर तो आपण किती वेळ होल्ड करायचा आणि त्याच टाइम फ्रेमवर तो का बाय करायचा, याच्याबद्दल आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. तर या ठिकाणी बरेच लोक पहिल्यांदा टाइम फ्रेम वापरत असताना कोणी 1 तासाचे टाइम फ्रेम वापरतं, कोणी 2 तासाचे टाइम फ्रेम वापरतं, कोणी 1 डेचे टाइम फ्रेम वापरतं, कोणी वीकली टाइम फ्रेम वापरतं, कोणी मंथली टाइम फ्रेम वापरतं. पण जर तुम्हाला प्रॉफिटेबल राहण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुमची जेवढी मोठी टाइम फ्रेम असेल, म्हणजे वीकली असेल, मंथली असेल, तर तुम्हाला या ठिकाणी एकतर जास्त ट्रेड करायची गरज भासत नाही. तुम्ही जास्त ट्रेड करून या ठिकाणी नुकसान न करता तुम्हाला बराच वेळ जर होल्ड ठेवलात तर इथं प्रॉफिट होऊ शकतं. तर याच्यासाठी स्विंग ट्रेडिंगसाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्ही वीकली टाइम फ्रेम या ठिकाणी वापरणं खूप गरजेचं आहे. आता वीकली टाइम फ्रेम का वापरायची आणि कशा पद्धतीनं सिच्युएशन झाल्यानंतर या ठिकाणी आपण एंट्री करू शकतो याच्याबद्दल या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. आता बघा, या ठिकाणी आपल्याला हा जो काही चार्ट आहे तो वीकली टाइम फ्रेम या ठिकाणी लावलेला आहे. आता वीकली टाइम फ्रेम लावण्याचं काय करणार, आता हे जर वन डे केल्यानंतर कशा पद्धतीने पाहायला मिळते बघा. हा जो चार्ट आहे तो वन डे टाइम फ्रेमवर आहे आणि हाच चार्ट आपण वीकलीवर लावल्यानंतर कशा पद्धतीनं स्मूथपणा आपल्याला या चार्टमध्ये पाहायला मिळतो बघा. तर अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आहे की वीकली टाइम फ्रेमवर आपल्याला 2 किंवा 2पेक्षा जास्त ठिकाणी जर एखादा रेजिस्टन्स असेल तर त्याला जर एखादी वीकली कॅन्डल पहिल्यांदा व्हॅल्यूम कमी आणि पुन्हा ब्रेकआउट असताना जर व्हॅल्यूम जास्त असेल तर ती आपल्याला एक चांगला एंट्री पॉईंट या ठिकाणी असू शकतो. तर या ठिकाणी आपण समजून घेऊया कशा पद्धतीने या ठिकाणी सांगतोय. बघा, याच ठिकाणचं उदाहरण जर बघितलं तर आपल्याला पाहायला मिळतं या ठिकाणी एक रेजिस्टन्स या ठिकाणी पाहायला मिळतोय. आता या ठिकाणी आपल्याला एक रेजिस्टन्स पाहायला मिळतोय, इथे एक रेजिस्टन्स आहे आणि चार्ट या पद्धतीने आपल्याला ट्रेड करताना पाहायला मिळतोय. आता या ठिकाणी आपण काय करणार आहोत बघा, सगळ्यात महत्त्वाचं आहे ज्यावेळेस इथे एक ब्रेकआउट आला होता किंवा ब्रेकआउटच्या वेळेस आला त्यावेळेस खूप मोठं व्हॅल्यूम आपल्याला पाहायला मिळालं होतं आणि आता या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं एक पॉईंट दुसरा पॉईंट बनलेला आहे. आता ज्यावेळेस या चार्टमध्ये या पद्धतीने एखादा पॅटर्न बनेल आणि एखादी हिरव्या रंगाची कॅन्डल्स या ठिकाणी लक्षात घ्या, या ठिकाणी विथ व्हॅल्यूम हे जे व्हॅल्यूमचं खालचं पाहायला मिळतं हे व्हॅल्यूम जर या ठिकाणी ब्रेक करताना पाहायला मिळत असेल, याचा अर्थ बघा आपली जी टाइम फ्रेम आहे ती कशी आहे तर वीकली टाइम फ्रेम आहे. आता वीकली टाइम फ्रेम असल्यामुळे काय होतं, ज्या कॅन्डल्समध्ये आपल्याला जी ब्रेकआउट असणारी कॅन्डल्स असते अशा पद्धतीची, तर या कॅन्डल्समध्ये याचा अर्थ असा आहे आणि व्हॅल्यूम पण असं असतं, त्यावेळेस लक्षात घ्यायचं की मागच्या म्हणजे त्या आठवड्यामध्ये सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार मागच्या 5 दिवसामध्ये खूप चांगल्या पद्धतीची बाईंग झालेली आहे आणि त्याच्यासोबत जर व्हॅल्यूम असेल तर समजून घ्या त्या आठवड्यामध्ये आपल्याला तेजी पाहायला मिळते. पण सगळ्यात महत्त्वाचं काय पाहायला मिळतं आपल्याला की त्या आठवड्यानंतर, पण ते सगळ्यात महत्त्वाचं काय तर कमीत कमी 3 पॉईंट ब्रेक झाले पाहिजेत, म्हणजे 1 पॉईंट 2 पॉईंट आणि आता याच्यानंतर जर हा ट्रेड करत करत या ठिकाणी आला आणि या ठिकाणी जर ब्रेक आला आणि विथ व्हॅल्यूम आला, आता व्हॅल्यूम याचा अर्थ काय आहे तर व्हॅल्यूम आल्यानंतर याचा अर्थ आहे की मागच्या एक त्या पूर्ण आठवड्यामध्ये त्या स्टॉकमध्ये बायर ॲक्टिव्ह होत आहेत याचा अर्थ असा होतो. तर अशा पद्धतीनं ज्यावेळेस होतं त्यावेळेस आपल्याला एक संधी मिळते, कारण एकतर एक वेळा जाऊन खाली आलेला असतो, परत दुसऱ्यांदा आलेला असतो, परत तिसऱ्यांदा या ठिकाणी आलेला असतो आणि त्यावेळेस ज्यावेळेस ब्रेक करतो त्यावेळेस तो सस्टेन करतो आणि सस्टेनच्या नंतर वरच्या बाजूची आपल्याला या ठिकाणी मुवमेंट येताना पाहायला मिळत असते. त्याच्यामुळे शक्यतो वीकली टाइम फ्रेम ही सगळ्यात बेस्ट टाइम फ्रेम असते स्विंग एखादा स्टॉक बाय करण्यासाठी. आता हा जर चार्ट बघितला तर या ठिकाणी सुद्धा खूप छान पद्धतीचा चार्ट या ठिकाणी बनताना आपल्याला पाहायला मिळतोय. आता बघा या ठिकाणी काय पाहायला मिळतं, एक मुवमेंट आहे, 2 ठिकाण बनलेत, तिसरा बनलेला आहे आणि आता मात्र या ठिकाणी एक चार्ट पॅटर्न सुद्धा आपल्याला बनताना पाहायला मिळतो. लक्षात. पण या ठिकाणी एक अजून एक गोष्ट आहे की स्टॉक जो आहे तो या पद्धतीने निगेटिव्ह आहे, परत वरती परत खाली परत वरती परत खाली, आणि जर या ठिकाणी इथं जर हा ब्रेकडाऊन झाला तर पुन्हा या लेवलपर्यंत आपल्याला इथं पाहायला मिळतो. मग अशा वेळेस कशा पद्धतीने ट्रेड केला जातो तर अशा वेळेस शक्यतो जोपर्यंत विथ व्हॅल्यूम, लक्षात घ्या एका मोठ्या व्हॅल्यूमनं चार्टमध्ये कॅन्डल्स या पद्धतीची क्लोज होत नाही, अशा पद्धतीची कॅन्डल क्लोज झाल्यानंतर हा एक आपल्याला ब्रेकआउट पाहायला मिळतो. इथं तुम्ही याच्यामध्ये एंट्री करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं आहे वीकली टाइम फ्रेम केल्यानंतर काय होतं, तुमच्याकडून तुम्हाला खूप त्रास होत नाही किंवा तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर वीकली टाइम फ्रेममुळे तुम्ही होल्ड करू शकता 4 दिवस, 8 दिवस, 15 दिवस, महिना, 2 महिने, 3 महिने. आता एखादा स्टॉक आपण वीकली टाइम फ्रेमवर बाय केल्यानंतर तो किती दिवस होल्ड ठेवायचा असतो तर कमीत कमी तुम्हाला 2.5 ते 3 महिने तो होल्ड ठेवायला लागेल. पूर्वीच्या जर पाठीमागचं जर ट्रेडिंग बघितलं मागच्या 2-3 वर्षापूर्वी तर एखाद्या चार्टमध्ये ब्रेकआउट आला तर पुढच्या 1-2 महिन्यामध्ये किंवा एखाद्या महिन्यामध्ये सुद्धा खूप चांगले रिटर्न्स पाहायला मिळायचे. पण आता मात्र त्या पद्धतीचं मार्केट आपल्याला पाहायला मिळत नाही. याच्यासाठी तुम्हाला एखाद्या स्टॉकमध्ये जर एंट्री केली तर पुढचे 2 महिने 3 महिने सुद्धा वेट करायला लागेल, तेव्हा कुठं तुम्हाला थोडेसे रिटर्न्स या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. आता लक्षात घ्या की अजून एखादा चार्ट बघूया. हे चार्ट दाखवण्याचं कारण काय आहे, कुठलाही आपण चार्ट या ठिकाणी बघू शकतो. ब्रेकआउटच्या वेळेस आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आहे की तिसरा जो ब्रेकआउट असतो वीकली टाइम फ्रेमचा तो थोडासा आपल्याला चांगला पाहायला मिळतो. आता इथं बघा या ठिकाणी पुन्हा हेच पाहायला मिळतं. ही जे आहे हा जो काही वीकली टाइम फ्रेम असेल ना तर वीकली टाइम फ्रेमवर आपल्याला काय पाहायला मिळतं तर या पद्धतीने जर बनत असेल तर शक्यतो ब्रेकआउटच्या नंतर त्याच्यामध्ये हळूहळू का होणार वरच्या बाजूची मुवमेंट आपल्याला पाहायला मिळत असते. वीकली टाइम फ्रेमवर, डेली टाइम फ्रेमवर थोडंसं आपल्याला अडचण येते. त्याच्यामुळं जर तुम्ही स्विंग ट्रेडर असाल तर शक्यतो वीकली टाइम फ्रेम एकदा चेक करून बघा, तुम्हाला त्या ठिकाणी एंट्री पण तुम्हाला खूप सोपी मिळते आणि वेळ लागतो, पुढचे 2-4 महिने लागतील एखादा स्टॉकमध्ये मुवमेंट येण्यासाठी, पण ते सुद्धा खूप पुरेसे आहेत. 2-3 महिन्यामध्ये जर एखादा स्टॉक चांगले रिटर्न देत असेल तरी सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला चांगली रिटर्न्स या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतात. आता बघा, परत वीकली टाइम फ्रेमचा हा एक फायदा असतो. बघा इथं सुद्धा चेक करा, वीकली टाइम फ्रेम आहे, वीकली टाइम फ्रेम नंतर या ठिकाणी ब्रेकआउट आणि इथं व्हॅल्यूम पाहायला मिळतं. आता ज्यावेळेस व्हॅल्यूम कमी होतं आणि पुन्हा वाढतं, समजून घ्यायचं व्हॅल्यूम कमी आणि पुन्हा ब्रेकआउट आणि वाढलं असेल तर त्या ठिकाणी आपल्याला एक चांगली एंट्री या ठिकाणी मिळू शकते. तर मित्रांनो, याच्यानंतर हेच जे इंडिकेटर आहे या ब्रेकआउटच्या ऐवजी आपण एका इंडिकेटरचा वापर करून सुद्धा वीकलीवर आपण एंट्री घेऊ शकतो. तर ती कशा पद्धतीने घेतली जाते याच्यानंतरचा व्हिडिओ तो असणार आहे, तो सुद्धा या ठिकाणी बघून घ्या, जेणेकरून आपले पहिल्यांदाच लक्षात आलं की वीकली टाइम फ्रेम आपल्याला ठेवायची आहे, पण आता इंडिकेटर याच्यासोबत जर कोणतं वापरायचं असेल तर त्याच्याबद्दल सुद्धा पुढच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहे. तोपर्यंत या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.